नवरात्रात घरी सुती चौंडकं वाजवून रेणुकेची आरती करणं ही आपली परंपरा आहे, पण हल्ली ती लुप्त होत चालली आहे. आणि हे देवा आज आमच्या घरी आलेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. देवा, तुमचं नाव काय आणि कुठून आलाय?
माझं नाव अभिजित पांडुरंग मेढे. मी शिरोली MIDC मधून आलेलो आहे.
ओके, आपण आता देवीचं एक आरती ऐकूया.
पूजा होती या ग बाई, होती या तुझी मनोहार सेवा, होती या ग बाई, होती या तुझी मनोहार चळे कापूर ग बाई, कापूर आंत्यान फार, चळे कापूर ग बाई, कापूर आंत्यान फार, चौरी मोर्चाला ग बाई, मोर्चाला जाळी देवावर, चौरी मोर्चान ग बाई, मोर्चान उधळी देवावर, बाळ जोगती ग बाई, जोगती आरतीला मोर, बाळ जोगती ग बाई, जोगती आरतीला मोर, सुती चवणक ग बाई, चवणक वाजते फार, सुती चवणक ग बाई, चवणक वाजते फार, भोळ्या भक्तावर ग आई, भक्तावर छाया तुझी धर, भोळ्या बाळावर ग आई, बाळावर छाया तुझी धर, आणि मंगळ शिवमंगळ मंगळ ताई मंगळ, यल्लगिरी या सल्लभरती या सल्लभरती र चौरी र कापूर आरती वेगीर, मंगळ ताई मंगळ, माझी ताई ग सुनीबाई ग येलूबाई ग माझी आई ग, मंगळ ताई मंगळ, अकया जोगवा अकया जोगवा अकया जोगवा, येलान मार्गी उद
उध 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 उध.
उद उद गाई उद उद.
Thank you देवा, आमच्या घरी येऊन इतकी छान आरती केल्याबद्दल thank you.
धन्यवाद.